नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. बाजारामध्ये नवीन तुरीची आवक वाढलेली आहे, तर काही बाजार समितींनी तुरीला उच्चांकी दर दिलेला आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती पैठण या ठिकाणी 135 क्विंटल आवक आलेली, जास्तीत दर आहे 9492 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9191 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती रिसोड या ठिकाणी 765 क्विंटल आवक आले, जास्तीत दर आहे 9600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9355 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी 250 क्विंटल आवक आले, जास्तीत दर आहे 10,295 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9972 रुपये क्विंटल. जात आहे गज्जर तूर. पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी जास्तीचा दर आहे 8000 रुपये क्विंटल, जात आहे काळा तूर. बाजार समिती लातूर या ठिकाणी 6500 क्विंटल आवक आले, जास्तीत दर आहे 10,100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9700 रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर.